कडाक्याचं ऊन आहे म्हटलं पोटाला थंडावा देणारं आज आपण बनवूया पारंपरिक ज्वारीच्या पिठाचं आंबील. त्यासाठी तीन ते चार चमचे पीठ घेतलं ज्वारीचं, त्याची पेस्ट तयार केली आणि झाकण ठेवून तीन ते चार तास आंबवून घेतलं. कारण आंबील बनवायचं म्हटलं की पीठ आंबवून घ्यायचं. आता डायरेक्ट फोडणी देऊन घ्यायची, एकदम सोपं आहे. फक्त चमचावर तेल घातलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलं आणि क्रश केलेली हिरवी मिरची घातली, तुम्ही आवडीनुसार टाकायचे. आणि मग दोन ग्लास पाणी ओतून घेतलं. पाण्याला खळकून उकळी आणायची, कारण पाण्याला उकळी आली की मग आपण जे ज्वारीचं पीठ आंबून घेतलेलं आहे ते या पाण्यामध्ये टाकायचं आणि चांगलं पीठ शिजवून घ्यायचं आहे. पीठ टाकून झाल्यावर मात्र आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता छान मस्त पीठ किती शिजवायचं आपल्याला, पिठाचा कलर पांढरट येतो, एकदम अशी खळकून त्याला उकळी आली पाहिजे, म्हणजे त्याचा कलर पण चेंज होतो, थोडं दाटसर पण होतं. मस्त आपले पीठ शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा, पूर्णपणे थंड करायचं. याच्यामध्ये मस्त थंडगार ताक टाकायचं आणि मस्त एखाद्या बाउलमध्ये किंवा फुलपात्रामध्ये घेऊन याचा तुम्ही आस्वाद घ्या आणि उन्हाळ्याची रेसिपी नक्की बनवा.